यंदाच्या दत्त जयंतीला जुळून आलाय अतिशय सुंदर आणि दुर्मिळ असा योगायोग, आणि तो म्हणजे यंदाची दत्त जयंती आली आहे गुरुवारी. गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी यंदाची दत्त जयंती आहे. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार असतो हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि यंदाची दत्त जयंती गुरुवारी आल्यामुळे यंदाच्या दत्त जयंतीला अधिक विशेष महत्त्व प्राप्त झालंय असं म्हणायला हरकत नाही. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचे तत्व म्हणजेच दत्ततत्व पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असते असे मानले जाते. आणि म्हणूनच या दिवशी केलेली उपासना जास्तीत जास्त लाभ मिळवून देते. आणि त्यातच यंदाची दत्त जयंती गुरुवारी आल्यामुळे या उपासनेला अधिक विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आणि म्हणूनच यंदाच्या दत्त जयंतीला.